होती, जे काही खरेदी विक्री व्यवहार करणारे लोक आहे किंवा शेतकरी आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकवणारी बातमी होती. आणि ज्या लोकांनी आतापर्यंत जे काही खरेदी विक्रीचे व्यवहार केलेले दहा वर्ष, वीस वर्ष किंवा पन्नास वर्षापूर्वी, अशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकवणारी ही बातमी होती. आणि ही जी बातमी होती ही सुप्रीम कोर्टाच्या निकालावर आधारित दिलेली बातमी होती की सुप्रीम कोर्टानं अशा अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टानं काय निकाल दिलेला आहे ते बातमीचं पहिलं टायटल तुम्हाला वाचून दाखवतो मी. टायटल वाचल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की हा विषय कशाच्या संदर्भात आहे. बघा, सकाळची मी बातमीचं टायटल वाचतो. मुलांच्या बालपणी पालकांनी विकलेले मालमत्ता व्यवहार मुले रद्द करू शकतात, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अशा संदर्भात ही बातमी होती. आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला खूप महत्वाचा आणि रिपोर्टेबल जजमेंट असा निकाल आलेला आहे. हा निकाल काय आहे, याच्यामध्ये कशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. खरंच ह्या बातमीमध्ये सांगितल्याप्रमाणे किंवा हेडलाईनच्या सांगितल्याप्रमाणे खरंच खरंच मुलांच्या बालपणी जर वडिलांनी एखादी प्रॉपर्टी, जमीन, कुठली गोष्ट जर विक्री केलेली असेल आणि जर ते मुलं अठरा वर्षापेक्षा जास्त झाल्याच्या नंतर ती प्रॉपर्टी त्यांना रिटर्न घेण्याचा अधिकार कुठल्या परिस्थितीमध्ये मिळतो, हे या निकालामध्ये सांगितलेलं आहे, हे या प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टानं.